आणि महाराष्ट्राला मिळाला प्रवचनकार. महाराष्ट्राला आणि अहमदनगर जिल्ह्याला वारकरी संप्रदायाची मोठी परंपरा आहे. वारी एखाद्या घरात परंपरेनं येत असते. दादांचे पणजोबा, आजोबा आणि वडील सुद्धा वारकरीच. दादांना वडिलांकडून हा वारसा लाभला. दादांची आई सुद्धा वारीला जात असे. लहान असतानाही दादा आपल्या वडिलांसोबत वारीला जायचे. त्यांनी सायकलवरून बारा वेळा वारी केली आणि मोटारसायकलवरून सुद्धा अनेकदा वारी केली. पण त्यांनी लहानपणी आपल्या वडिलांसोबत पायी वारी केली. दादांचा पिंड राजकीय असल्याचे मानणाऱ्यांना बऱ्याचदा हा प्रश्न पडतो की दादा हे पंढरीच्या वारीकडे वळाले कसे? दादांचे वडील वारीचे व्रत निष्ठेनं चालवत होते, पण देहाला आपले धर्म चुकलेले चालत नाहीत. त्यांचे वडील गंभीर आजारी होते. त्यांना आपण बरं होण्याची चिंता नव्हती, तर ते विचारात पडले की आता माझी वारी कोण करणार? दादा त्यावेळी एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते, सतत दौऱ्यावर, आणि दादांची पत्नी मुलांबरोबर पुण्याला. दादांचा दौरा सुरू होता आणि त्यांना घरून फोन आला. कुणीही पांढऱ्या कपड्यातली व्यक्ती दिसली की भाऊ मोठ्यानं रडायला लागतात आणि शोक करतात. दादांच्या वडिलांना लोक भाऊ म्हणूनच ओळखत असत. दादांनी मग वडिलांना विचारलं, भाऊ कोणता त्रास आहे तुम्हाला? आपल्यासाठी सगळ्या औषध पाण्याची व्यवस्था आम्ही केली आहे, डॉक्टरांचं पूर्ण लक्ष आहे, मग असं कोणतं दुःख आहे की जे तुमच्या मनाला सलतंय? तेव्हा भाऊ म्हणाले, अरे माझ्याकडे कोणतीही पांढऱ्या कपड्यातली व्यक्ती आली की एखादा वारकरीच आलाय असं वाटतं मला. मला दुःख होतं रे की माझी वारी माझ्यासोबतच जाईल का? त्यावेळी भाऊंच्या मनात असे विचार येण्यामागं सुद्धा काही कारणं होती. आपला एक मुलगा प्रदेशाध्यक्ष आहे, तो राजकारणात आहे. दुसरा मुलगा डेअरी आणि कारखाना बघतोय. तिसरा मुलगा जमीन आणि शेती याशिवाय काहीच बघत नाही. मग आपली वारी चालवणार कोण? दादांना आपला दौरा टाळणं शक्य नव्हतं. ते जरा विचारात पडले आणि त्यांनी पत्नीला फोन करून कळवलं, तुम्ही तरी यावेळी वारीला जा, मला येण्यासाठी दोन दिवस उशीर होणार आहे. पण हे घडणार कसं? तेव्हा दादांच्या पत्नीनं भाऊंना खूप विश्वासात घेऊन सांगितलं, एक वेळ मी वारी केली तर चालेल का? तेव्हा भाऊ तिला म्हणाले, अगं वारी करणं एवढं सोपं नाही, महिलांना तर ते खूप अवघड, पण तुझी इच्छाच आहे तर ठीक आहे, कर तू वारी. भाऊंनी परवानगी दिल्यानंतर दादांच्या पत्नीनं वारी केली. घराण्याची परंपरा अबाधितपणे सुरू राहिली. दादांनी केवळ मानसिक समाधानासाठी किंवा घराण्याची परंपरा म्हणून वारीचा नेमधर्म स्वीकारला नाही, तर त्यामागे त्यांच्या मनात सामाजिक बांधिलकीचाही मोठा भाव आहे.
दादा केवळ वारी, भजन, हरिपाठ एवढ्यापुरतेच मर्यादित राहिले नाहीत. अनेकांना कल्पना सुद्धा नसेल, पण दादा हे एक चांगले प्रवचनकार सुद्धा आहेत. कोणत्याही गोष्टीचा योग यावा लागतो आणि दादांच्या जीवनात हा योग केंद्रे महाराजांच्या रूपानं आला. केंद्रे महाराजांना माहिती होतच की दादांना संतांचे अभंग बऱ्यापैकी पाठ आहेत, पण दादांनी प्रवचन असं कधी केलं नव्हतं. एके दिवशी मुक्कामाच्या ठिकाणी पाऊस जास्त असल्यानं सगळीकडे चिखल झाला होता. त्यामुळे सगळ्यांचा राहुटी लावण्यासाठी भरपूर वेळ गेला. स्वयंपाक करायलाही उशीर झाला. दादा त्यावेळी वारी करत नव्हते. ते त्यांच्या पत्नी प्रतिभाताईंना भेटण्यासाठी वारीत आले होते. केंद्रे महाराजांशी त्यांच्या अध्यात्मावर चर्चा सुरू होती. तेवढ्यात वारीतील एक वारकरी केंद्रे महाराजांकडे आला आणि त्यांनी महाराजांना सांगितलं, जेवण तयार व्हायला जरा उशीर होईल. पूर्वनियोजित प्रवचन आता संपत आलंय. आपल्याला अजून एखादं प्रवचन ठेवावं लागेल. दादांना अध्यात्माचं चांगलं ज्ञान आहे हे केंद्रे महाराजांना ज्ञात होतंच. त्यांनी लगेच दादांना विचारलं, तुम्ही देणार अध्यात्मावर व्याख्यान? दादा म्हणाले, ठीक आहे, देतो. त्या वारकऱ्यानं निवेदकाला निरोप दिला, यानंतर पाचपुते साहेब अध्यात्मावर व्याख्यान देतील असं निवेदन करा. निवेदकानं माईकवर सांगितलं, यानंतर ह भ प पाचपुते महाराज प्रवचन करतील. तेव्हा केंद्रे महाराज आणि दादा एकमेकांकडे आश्चर्यानं पाहू लागले. दादांनी केंद्रे महाराजांना प्रश्न विचारला, आमच्या पाचपुतेंमध्ये कोण महाराज झाले? असं बोलून ते दोघंही शांत झाले. तेवढ्यात निवेदक तिथे आला आणि दादांना म्हणाला, अहो तुमचं नाव पुकारलंय, तुम्ही चला आता प्रवचनाला. तेव्हा दादा म्हणाले, अहो मी कधीच प्रवचन केलेलं नाही, मला कसं येईल? त्यावर निवेदक म्हणाला त्यावर निवेदक त्यांना म्हणाला, मी दिलगिरी व्यक्त करून तुमचं नाव मागे घेऊ का मग? केंद्रे महाराजांनी दादांना सांगितलं, हे पहा, नाव मागे घेऊ नका, ही माऊलींचीच इच्छा दिसतीये, तुमच्या नावाचा गजर झालाय, आता तुम्ही व्याख्यानाऐवजी प्रवचनच करा, काही विचार करू नका, प्रवचन करायला बसा, तुम्हाला नक्की प्रवचन करता येईल. त्यांचं बोलणं हाच आदेश मानून दादा त्या दिवशी प्रवचन करायला बसले. सर्वांसमोर प्रवचन झालं आणि केंद्रे महाराज आपल्या राहुटीतून बाहेर आले. मोठ्या समाधानानं त्यांना म्हणाले, आज आम्हाला एक चांगला प्रवचनकार लाभलाय. त्या दिवसापासून मग दादांनी प्रवचन सेवा करायला सुरुवात केली. आत्तापर्यंत त्यांनी अनेकदा प्रवचनं केली आहेत. ते महाराष्ट्रातही सगळीकडे फिरत असतात. लोकांनी बोलवल्यावर तिथे आवर्जून प्रवचनाला जातात. दादांनी आत्तापर्यंत पंधरा वाऱ्या केल्यात आणि दादांच्या पत्नीनेही सतरा वाऱ्या पूर्ण केल्यात.